शेवटी ही सगळी महामंडळ तयार करत असताना त्याची कंपनी उपकंपनी ही सगळी प्रोसेस करावी लागते ती प्रोसेस आम्ही पूर्ण केली ती प्रोसेस पूर्ण केल्यावरच त्याच्यावर डायरेक्टर्स करता येतात त्यामुळे त्याच्यावर डायरेक्टर्स नेमले आता यांच्या पोटात का दुखत आहे आम्ही समाजातल्या सामान्य माणसाला मदत करण्याकरता महामंडळ तयार करून त्याची जर पुनर्रचना करत असू तर त्याचं स्वागत केलं पाहिजे त्याकरता यांच्या पोटदुखी का होते कारण समाजातल्या कुठल्याही घटकाकर्त्यांनी कधीच काही केलं नाही आपल्याला माहिती आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ गुंडाळून ठेवलं होतं आज ते महामंडळ मी आणि माझ्यानंतर एकनाथ शिंदेंनी त्याला ज्या प्रकारे बळ दिलं आज मराठा समाजामध्ये दीड लाख उद्योजक आम्ही तयार करू शकलो आज ओबीसी महामंडळाची पुनर्रचना केली आम्ही महाज्योतीची पुनर्रचना केली महाज्योती तयार केलं आज वेगवेगळ्या समाजाची महामंडळ आम्ही तयार केली त्यातनं उद्योजक तयार होत आहेत यांच्या पोटात का दुखत आहे